महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
Thane ki riksha, चेहरे पे दाढी, आंखों पे चष्मा हाय. मित्र, लक्षात आला असेल आपण कुठल्या विषयावर बोलणार आहे. अर्थात कुणाल कामराचा विषय. कुणाल कामराला आज अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. मद्रास हायकोर्टानं अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. कुणाल कामराचा जो विषय सुरू झाला तो विषय, त्यानंतर महाराष्ट्रात उमटलेल्या प्रतिक्रिया आणि मद्रास हायकोर्टानं आज कुणाल कामराच्या संदर्भात नोंदवलेली निरीक्षण. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. मित्र हो, स्टँडअप कॉमेडियन kunal kamra यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं रचून ते सादर केलं. त्यानंतर तो मोठ्या प्रमाणावर वादात सापडलेला आहे. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शिवसेनेच्या नेत्यांनी कुणाल कामरा याला अटक करण्याची मागणी केली आहे. याच दरम्यान कुणाल कामरा यानं मद्रास उच्च न्यायालयात धाव घेतली आणि अटकपूर्व जामीन मंजूर करावा अशी मागणी केली आणि मद्रास उच्च न्यायालयानं शुक्रवारी त्याचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज मंजूर केला. कामराला सात एप्रिल पर्यंत दिलासा मिळालाय, कारण त्याच्या वकिलांनी महाराष्ट्रातल्या न्यायालयांच्या मध्ये जाण्यासाठी पुरेसा वेळ देण्याची विनंती उच्च न्यायालयाकडे केली होती. स्टँडअप कॉमेडियन kunal kamra याला त्यानं त्याच्या शो दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टिप्पणीनंतर मुंबई पोलिसांनी दोन समन्स बजावलेले होते. त्यामुळं तो अटकपूर्व जामिनासाठी मद्रास उच्च न्यायालयात गेलेला होता. आता एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की कुणाल कामराच्या गाण्यामुळे झाली नसेल तेवढी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अप्रतिष्ठा त्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून दिलेल्या प्रतिक्रियेमुळे झालेली आहे. एकट्या शिंदे यांची अप्रतिष्ठा झाली का? तर एकट्या शिंदे यांची अप्रतिष्ठा झालेली नाही, महाराष्ट्र सरकारची अप्रतिष्ठा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अप्रतिष्ठा झाली, शिवसेनेची अप्रतिष्ठा झाली आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गालातल्या गालात हसत सगळी मजा घेत आहेत. कारण विरोधात असताना म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून भारतीय जनता पक्षाच्या सरकारसोबत जाण्याच्या आधी त्यांनीच शिंदे यांच्यासाठी, शिंदे यांच्या गटासाठी गद्दार, खोकेवाले असे शब्द वापरलेले होते.
पब्लिक डोमेनमध्ये त्या संदर्भातले त्यांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. कुणाल कामरा म्हणतो मी अजितदादा पवार यांच्याच शब्दांचा आधार घेतलेला आहे. अजितदादा म्हणतात मी त्यावेळी विरोध, हे ज्यावेळी शिंदे यांच्या संदर्भात बोललो होतो त्यावेळी मी विरोधात होतो, त्यामुळे त्यावेळी ते बरोबर होतं आणि आता बरोबर नाही. आता अजितदादांची विनोदबुद्धी पाहून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हसू आवरत नाही, पण नाईलाज आहे त्यांना हसता येत नाही. बरं, कुणाल कामरानं एकट्या एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली का? तर नाही, त्यानं सर्वोच्च न्यायालयावरही टीका केलेली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केलेली आहे, उद्योगपती मुकेश अंबानी यांच्यावर टीका केलेली आहे, आनंद महिंद्रा यांच्यावर टीका केली आहे, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यावर टीका केलेली आहे. ही ताजी टीका आहे. यापूर्वी त्यानं अनेक राजकीय नेत्यांची खिल्ली उडवलेली आहे, त्यांच्यावर टीका केलेली आहे, अनेकांना त्यानं पट्ट्यात घेतलेलं आहे. अर्थात राजकीय विनोद करणाऱ्या विनोद वीरांना हे ते करावंच लागतं. त्यात जे सत्तेत आहे तेच त्यांचं टार्गेट असतं. आणि आपण जर बघितलं तर नरेंद्र मोदी गेली अकरा वर्षे केंद्रात सत्तेत आहेत. अनेकांच्यावर टीका केल्यानंतर अनेकांना टार्गेट केलं, पण एकट्या एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांकडूनच त्यावर प्रतिक्रिया दिली गेली, हे इथं आपण नोंद घ्यायला पाहिजे. आता कसं होतं, अशी काही घटना घडल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्थेसंदर्भात काही जबाबदारी असते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगात आपण मुख्यमंत्री म्हणून कसे अयोग्य आहोत हेच सिद्ध करतात. म्हणजे शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या हल्ल्याबद्दल गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस काही बोलत नाहीत, उलट ते कुणाल कामरालाच खडेबोल सुनावतात. शिंदे गद्दार नाहीत हे लोकांनी मतदान यंत्रातून सिद्ध दाखवून दिलेले असं सांगतात. अर्थात आघाडीतल्या सहकारी पक्षाचे नेते म्हणून त्यांना अशी भूमिका घेणं ही त्यांची मजबुरी असू शकते किंवा ती भूमिका योग्य असू शकते, पण मुख्यमंत्री म्हणून ती भूमिका योग्य ठरत नाही. पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या आधीच्या भूमिका आणि आताची भूमिका यातला विरोधाभासही समोर येतो, कारण सगळे पुरावे पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहेत. कंगना राणावतच्या वेळी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारत होते फडणवीस आणि आता शिंदे यांच्या वेळी मात्र नेमकी उलटी भूमिका घेत आहेत. आता कुणाल कामराला फोन करून धमकी देणाऱ्या शिवसेनेचे आक्रमक कार्यकर्ते सुद्धा स्वतः हसं करून घ्यायला लागले आहेत. हे सगळं कमी होतं म्हणून की काय मंत्री शंभूराज देसाई नव्यानं मैदानात उतरले. त्यांनी पोलिसांनाच आदेश दिला आहे की कुणाल कामराला अटक करून टायरमध्ये घालून थर्ड डिग्री द्या. आता निष्ठा दाखवण्याची संधी प्रत्येकाला मिळते आणि अशी संधी मिळायला प्रत्येक जण त्या संधीचं सोनं करायचा प्रयत्न करतोय. लोकभावना काय आहे याची कुणालाच खबर नाही. आपल्याला सगळा महाराष्ट्र हसतोय हे यांच्या गावी सुद्धा नाही.
एकनाथ शिंदे यांना राग येणं समजू शकतो. शिंदेच काय असा विनोद कुणाल कामरानं उद्धव ठाकरेंच्यावर केला असता तरी यापेक्षा वेगळी प्रतिक्रिया उमटली नसती. उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी अशीच प्रतिक्रिया दिली असती. संजय राऊत यांनी यापेक्षा अधिक तीव्र आणि टोकदार भाषेत कुणाल कामराचा समाचार घेतला असता. स्वतःवरचा विनोद सहन करायला वाघाचं काळीज लागतं. शंकर नावाचे एक व्यंगचित्रकार होते. त्यांनी पंडित नेहरूंना गाढवाची उपमा दिलेली होती. म्हणजे गाढवाचं चित्र काढलेलं होतं आणि त्याला पंडित नेहरूंचं नाव दिलेलं होतं. आताच्या काळात जर एखाद्या नेत्याला गाढवाची उपमा अशी दिली तर त्याचे बगलबच्चे संबंधित व्यंगचित्रकाराची गाढवावरून धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. पण नेहरूंनी काय केलं? नेहरूंनी दुसऱ्या दिवशी शंकर यांना फोन केला आणि त्यांना विचारलं, तुम्हाला एका गाढवासोबत चहा घ्यायला आवडेल का? खरं तर मला असं त्यावरून सहज वाट सुचलं वाटलं की एकनाथ शिंदे यांनी कुणाल कामराला फोन केला असता आणि तुला एका रिक्षावाल्याबरोबर चहा घ्यायला आवडेल का असं विचारलं असतं तर कुमल कुणाल कामरानंही त्यांच्यापुढे शरणागती पत्करली असती. नेहरूंनी देशाची वाट लावली या एका मुद्द्यावर अकरा वर्षे कारभार करणाऱ्या नरेंद्र मोदींना विश्वगुरू मानणाऱ्या शिंदेंच्याकडून अशी अपेक्षा करणं अर्थात वेडेपणाच आहे. आणि त्यात पुन्हा कुणाल कामरानं जो गद्दार शब्द वापरलाय तो गद्दार शब्द हा शिंदे यांच्या खूप जिव्हारी लागतो. आतापर्यंत अनेकदा ते दिसून आले. म्हणजे कुणाल कामरानं हा शब्द वापरला, खरं तर शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिली नसती तर चोवीस तासात या गाण्यानं उडालेला धुरळा खाली बसला असता. पण त्यावर प्रतिक्रिया दिली. जिथं शूटिंग या स्टँडअप कॉमेडीचं झालं त्या स्टुडिओची तोडफोड केली. त्यामुळं खरं तर हा वाद आणखी पेटत गेला आणि हे शिंदे यांची बदनामी, अप्रतिष्ठा ही पुढं आणखी काही दिवस सुरू राहिली. या संदर्भात मुंबईच्या पोलिसांनी कुणाल कामराला शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तक्रार दिल्यानंतर गुन्हा नोंद केला आणि त्याला हजर राहण्याची नोटीस दिली. त्यानंतर कामराच्या लक्षात आलं की त्यानं सरळ मद्रास हायकोर्टात जाम्या अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आणि त्या न्यायालयानं तिथले न्यायमूर्ती सुंदर मोहन यांनी यांच्या खंडपीठानं हा अर्ज मंजूर केला. हा अर्ज मंजूर करताना त्यांनी म्हटलंय की kunal kamra यांनी प्राथमिकदृष्ट्या मद्रास उच्च न्यायालयाला खात्री पटवून दिली की तो संरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या न्यायालयामध्ये जाऊ शकत नाही. या प्रकरणात कोठडीत चौकशी करण्याची आवश्यकता नाही. हे खरंच आहे. त्याने विडंबन केले. त्यात आता कोठडीत काय चौकशी करणार की तुला काय उद्धव ठाकरेंनी फूस दिली का, उद्धव ठाकरेंनी किती पैसे दिले, असं काय केलं? तर न्यायालयाने म्हटले की या प्रकरणात कोठडीत चौकशी करण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रातले मंत्री आणि पक्षाचे कार्यकर्ते धमक्या देत असल्याने कामरा जामिनासाठी तिथल्या न्यायालयामध्ये जाऊ शकत नाही.
त्यामुळे महाराष्ट्रातल्या न्यायालयांच्या मध्ये अंतरिम अटकपूर्व जामीन नंतर मागितला जाईल असं त्यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. या सुनावणीच्या वेळी कामराच्या वकिलांनी उच्च न्यायालयाला सांगितलं की कुणाल कामराला पाचशेहून अधिक धमक्यांचे फोन आले आहेत आणि ते म्हणतायत की ते शिवसेना स्टाईलने त्याला धडा शिकवतील. आता शिवसेना स्टाईल म्हणजे काय हे सगळ्यांना माहित आहे. हॉटेलमध्ये मोडतोड करणाऱ्यावर कोणतीही गंभीर कारवाई झाली नाही, त्यांना जामिनावर सोडण्यात आलं. अशाच प्रकारचा धोका मला आहे. मी नेहमीच सांगत आलो आहे की माझा संविधानावर विश्वास आहे, असं कामराच्या वकिलांनी कोर्टात सांगितलंय. कामराच्या वकिलांनी कोर्टात आणखी असं सांगितलंय की त्याच्या स्टँडअप दरम्यान त्यानं कोणाचंही नाव घेतलेलं नाही, त्यानं अनेक व्यक्तींच्यावर भाष्य केलंय. कामरानं कोर्टात सांगितलं की तो मुंबईतून तमिळनाडू येथे दोन हजार एकवीस रोजी मध्ये स्थलांतरित झालाय. तेव्हापासून तो याच राज्यात रहिवासी आहे आणि त्याला मुंबई पोलिसांच्याकडून अटक होण्याची भीती आहे. एकूण हे सगळे आता कायदेशीर लढाई सुरू झाली आहे. शिवसेनेला कायदेशीर लढाईत रस नसावा असं मला वाटतं. कायदेशीर लढाई होणं ही चांगली गोष्ट आहे, त्यातून अनेक गोष्टी बाबत लोकांचं प्रबोधन होऊ शकतं, पण शिवसेनेला त्यात रस असावा असं मला वाटत नाही. कुणाल कामराला पोलिसांच्या करवी पोलीस ठाण्यात बोलवायचं आणि त्याच वेळी शिवसैनिकांनी त्याला काळं वगैरे फासायचं, धक्काबुक्की वगैरे करायचे, असं काहीतरी म्हणजे शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा त्यांचा डाव असावा. त्यात त्यांनी पोलिसांनाही कटात सहभागी करून घेतलं असावं. आता काही सत्ताधारी सांगतील तसं पोलीस वागतात, पोलीस त्यांचंच असल्यामुळं ते अशा कार्यक्रमासाठी एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना सक्रिय सहकार्य करतील यावर कार्यकर्त्यांचाही विश्वास असावा. पण तुर्तास हा ड्रामा होऊ शकणार नाही, कारण सात एप्रिलपर्यंत कुणाल कामराला अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे आणि आता यानंतर दरम्यानच्या काळात तो मुंबई हायकोर्टात वगैरे अटकपूर्व जामिनासाठी त्याचे वकील येतील, तिथं काय नाही फैसला होतो, निर्णय होतोय हे बघावं लागेल. तोपर्यंत मला वाटतं खरं तर या एकूण प्रकरणात शांत राहणं हे सगळ्यांच्याच दृष्टीने शहाणपणाचं आहे. पण आता आज शंभूराज देसाई बोलले, आता उद्या आणखी कुठले मंत्री बोलतील, म्हणजे प्रत्येक मंत्र्याला निष्ठा आपली सिद्ध करायची संधी आहे आणि त्यानुसार ते जर सतत बोलत राहतील तर त्यातून त्यांच्याच नेत्याची बदनामी होत राहील असं मला वाटतं. हे कुठेतरी थांबायला हवं. जी काही कायदेशीर लढाई आहे ती व्हायला हवी. याचा निक kunal kamra तेच म्हणतो, न्यायालय सांगेल त्याप्रमाणे वागतो. बघूया हे प्रकरण कसं कुठंपर्यंत पुढे जात आहे. धन्यवाद.